सध्या आपल्या भारतात BTS group व के ड्रामा अर्थात कोरियन ड्रामा आणि सिरीज यांची चांगलीच क्रेज पाहायला मिळते. कोरियन सिनेमे, सिरीज यांनी भारतीयांना चांगलीच भुरळ घातली. केवळ कोरियन ड्रामाच नाही तर अनेकदा महिलाही सुंदर दिसण्यासाठी कोरियन ब्युटी टिप्स फॉलो करतात. याबरोबरीनेच आता कोरियन खाद्यपदार्थांचीही क्रेज आपल्या इथे वाढली. खाद्य संस्कृतीतील वैविध्य आणि लोकांचा खवय्येपणा यासाठी आपला देश प्रसिद्ध आहे. विशेष बाब म्हणजे कोरियन खाद्यपदार्थांच्या मसालेदार ताज्या चवीची आपल्याला भारतीयांना चांगलीच भुरळ पडली. आपल्या इथले कित्येक फूड क्रिटिक तर या खाद्यपदार्थांचे चाहते आहेत. पण आत्ताच या कोरियन पदार्थांची मागणी का वाढत आहे? आपल्या शरीरासाठी ते नेमके किती पौष्टिक आहेत? याविषयीच आपण सविस्तरपणे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दीपाली बोडवे गाजावाजामध्ये तुमचं स्वागत करते. गेल्या काही वर्षात OTT प्लॅटफॉर्मचा वापर वाढला आणि याबरोबरच जगातील वेगवेगळ्या भाषांमधील कलाकृती पाहिल्या जाऊ लागल्या आणि लोकांच्याही त्या पसंतीस उतरल्यात. त्यापैकी के ड्रामा शोची लोकप्रियता वाढू लागली आणि याबरोबरच कोरियन फूडची भारतीयांची ओळख झाली. आपल्या कलाकृतीतून आपली खाद्य संस्कृती प्रमोट करण्यात कोरियन लोक किती माहीर आहेत हे आपल्याला आता ध्यानात येतंय. सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये रामेन या लोकप्रिय खाद्यपदार्थाने भारतीय मनाचा ताबा घेतला. हे एक प्रकारचे नूडल्स आहेत, पण ते बनवण्याची पद्धत ही काहीशी वेगळी आहे. त्यानंतर किमची, मसालेदार रामेन, बिबिम्बाप, बुलडाक आणि तेओकबोकी यांसारख्या पदार्थांच्या लोकप्रियतेतही लक्षणीय वाढ होऊ लागली. या पदार्थांबरोबरच कोरियन रेस्टॉरंटची संख्याही दिवसागणिक वाढताना दिसते. अस्सल कोरियन चवीचे खाद्यपदार्थ या रेस्टॉरंटमध्ये पुरवले जातात. यामध्ये बऱ्याच सेलिब्रिटींचाही सहभाग आहे. काही वर्षांपूर्वी जपानी सुशीने साऱ्या भारतीयांना भुरळ घातली होती. एक वेगळ्या प्रकारचे सी फूड असल्याने सुशीची क्रेज चांगलीच वाढली आहे. अस्सल दर्जाची सुशी विकणारी हॉटेल्सही सुरू झालेत. आता सुशी नंतर या कोरियन पदार्थांनी भारतीयांच्या जिभेचे चोचले पुरवायचे ठरवले आहेत. पारंपरिक कोरियन पदार्थांमध्ये दिला जाणारा नैसर्गिक पदार्थांवर भर हे आरोग्यासाठी उत्तम आहे, असे काही तज्ज्ञांचे म्हणणे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आजकाल तरुण वर्ग बाहेर जेवत असला तरी ते निरोगी अन्नाला प्राधान्य देतात. कोरियन पाककृतीमध्ये सामान्यतः कमी चरबीयुक्त पदार्थांचा समावेश असतो, जे शरीरासाठी फार चांगले असते. भारतात जरी कोरियन पदार्थांची मागणी वाढत असली तरी ही हॉटेल्स चालवणाऱ्या मालकांच्या आणि शेफच्या नाकीनऊ आले आहेत. कोरियन पदार्थांसाठी लागणारे साहित्य जुळवताना अनेक कष्ट घ्यावे लागतात. या पदार्थांची मूळ चव कायम राहावी यासाठी योग्य ते मसाले किंवा सामग्री वापरणे गरजेचे असते आणि ही सामग्री कोरियातून मागवावी लागते, त्यामुळे खर्च अधिक वाढतो, असे काही हॉटेल्स मालक आणि शेफचे म्हणणे आहे. एकूणच भारतीयांच्या टेस्ट बड्सना चाळवणारे आणि हटके पण तितकेच रुचकर व आरोग्यासाठी उपयुक्त असे कोरियन पदार्थ तुम्ही कधी ट्राय केलेत का?
केले असतील तर त्यापैकी तुमचा कोणता पदार्थ फेवरेट आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.